Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara, तुमचे परम भाग्य म्हणूनच तुमच्या समोर आज श्रीपाद प्रभूंचे संदेश आले आहे. चुकूनही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पठण करणे म्हणजे अमृत अनुभव आहे. हा ग्रंथ अत्यंत गूढ, सुंदर, अक्षर सत्य आहे. स्वतः श्रीपादांनी सांगितलेले आहे की चरित्र वाचन ज्या ठिकाणी होते तिथे ते स्वतः सूक्ष्म रूपात हजर असतात. म्हणून न चुकता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. या चरित्र वाचनाचे अनेकांना फायदे झाले आहेत. ते म्हणजे स्वतःचे चरित्र सुधारण्यासाठी या ग्रंथाचे नियमित वाचन करावे असे ग्रंथात देखील नमूद केले आहे. मनात काही इच्छा ठेवून वाचन केल्यास रोकडा अनुभव येतो. हे चरित्र केवळ महाराजांचेच आहे असे नाही, तर या ग्रंथात अत्यंत गूढ अशा अनेक विषयांवर चर्चा आहे. अनेक प्रश्नांची उत्तरे आहेत. कर्मफळ कसे अनिवार्य आहे व त्यातून श्रीपाद प्रभू कसे भक्तांना मुक्त करतात हे सर्व फार सुंदररित्या सांगितलेले आहे. म्हणून लक्षपूर्वक अध्याय ऐका. अध्याय 29. श्रीपाद प्रभूंची पंचदेव पहाड येथील कल्पनातील दिव्य लीला. श्रीपाद प्रभूंनी शंकर भट आणि धर्मगुप्त यांना पंचदेव पहाड या स्थानी एक गवताची कुटी बांधा असा आदेश दिला होता. परंतु तो पहाडाचा प्रदेश त्या दोघांच्याही परिचयाचा नव्हता. त्याशिवाय त्यांच्याकडे कुटी बांधण्यास लागणारे साहित्य, गवत, बांबू, दोऱ्या आदी काहीच नव्हते. ते दोघे काय करावे या विचारात फिरत असताना एका शेतात गेले. तेथील मालकाने त्या दोघांना बोलावून स्वागत केले आणि भोजन दिले. त्या शेताच्या मालकाचे नाव विरूपाक्ष असे होते. त्या शूद्राच्या घरचे जेवण घ्यावे का नाही अशी एक शंका त्या दोघांच्या मनात डोकावून गेली. त्यावेळी तो शेताचा मालक चिडून म्हणाला, आमची जनावरे चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्या तुम्हास शूद्राचे जेवण घ्यावे का नाही अशी विचित्र शंका का आली?
त्या मालकाच्या दृष्टीने ते दोघे चोर ठरले होते. सत्य परिस्थिती सांगण्याचा दोघांनी खूप प्रयत्न केला, परंतु तो मालक काही ऐकण्यास तयार नव्हता. त्याने शंकर भट आणि धर्मगुप्त यांना थोडा वेळ दोरीने एका झाडास बांधून ठेवले व नंतर त्यांना त्या बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्मितीसाठी कार्यात मदत करण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे दोघांनी त्या कामात मदत केली. सायंकाळपर्यंत त्या गोशाळेचे काम पूर्ण झाले. विरूपाक्षाने या दोघांना सायंकाळचे भोजन सुद्धा दिले आणि रात्री तेथेच झोपण्याचा आदेश दिला. त्या ठिकाणी दोघांनी मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण आणि त्यांच्या दिव्य लीलांचे स्मरण केले आणि नंतर निद्रास्त झाले. सकाळी सूर्याची कोवळी किरणे अंगावर पडताच ते दोघे उठून बसले. आजूबाजूस पाहिले, तेथे गायी नव्हत्या, काम करणारे मजूर नव्हते, परंतु गोशाळा मात्र होती. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती गजा त्यांनी किती किमतीस घेतली. त्या दोघांनी घडलेला वृत्तांत त्यांना सांगितला. त्यावेळी त्या शेतकऱ्यांनी त्या दोघांना वेड्यात काढले. दुसरे दिवशी श्रीपाद प्रभू पंचदेव पहाड या स्थानी विरूपाक्ष याने निर्माण केलेल्या गोशाळेत ध्यानस्थ बसले होते. त्याचवेळी शंकर भट आणि धर्मगुप्त दोघेही तेथे पोचले. पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगल समय होता. बघावे ते नवलच, श्रीपाद प्रभूंचा देह एकाकी अत्यंत तेजपुंज होत होता. ते महातेज चारी दिशांना व्यापू लागले. त्यावेळी प्रभूंचे शरीर अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसत होते. थोड्याच वेळात प्रभू गोशाळेतून बाहेर आले. आज त्यांची नेहमीप्रमाणे भूमीवर पडणारी छाया पडत नव्हती. त्यांची पदचिन्हे सुद्धा मातीत उमटत नव्हती. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखे वाढतच होते. थोड्याच वेळात सर्वांच्या समक्ष प्रभूंचे ते विशाल तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले. त्या सूर्यबिंबात सर्वांना एक दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते. त्या बालकाचे चरण भूमीस लागताच कोणालाच काही दिसेनासे झाले. श्रीपाद प्रभू मंद हास्य करत त्यांनी पुन्हा एकदा सूर्याकडे पाहिले. त्यावेळी सर्वांना पुन्हा सारे दिसू लागले. श्रीपाद प्रभूंनी सर्वांना सूर्याकडे पाहण्यास सांगितले. त्या लालबुंद सूर्यात सर्वांना एक अत्यंत सुंदर दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्य मुद्रेने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीस लागताच पुनरपी सर्वांची दृष्टी गेली. त्या गोंडस बालिकेने प्रेमपूर्ण नजरेने सर्वांकडे पाहताच सर्वांना पूर्वीप्रमाणे सारे दिसू लागले. त्या बालिकेस श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 16 वर्षाचे आणि त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या त्या अजान कन्येचे वय 3 वर्षाचे होते. तिने अंगावर रेशमी भरजरी वस्त्र परिधान केले होते. त्यांना साजेल अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती. ती बालिका आणि श्रीपाद प्रभू गोशाळेत गेले. शंकर भट आणि धर्मगुप्त हे दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होते. त्याचवेळी शंकर भटाच्या मनात एक शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना? ती मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, हे काही इंद्रजाळ नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पनेच भूमी आकाश होते. माझ्या संकल्पनेनुसार ब्रह्मसृष्टीची निर्मिती करतात. मी ब्रह्मस्वरूप आहे, म्हणजे ब्रह्माची प्रेरणा आहे. या सृष्टीतील जीवांचे पालन पोषण हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोघी भिन्न भिन्न आहेत. सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे. या देवीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीची स्थिती कारण वस्तूची समृद्धी, धन समृद्धी हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. महालक्ष्मी आणि लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूप आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे. हे शक्ती देणारे अनघा स्वरूप आहे. अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्त स्वरूप आहे. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृस्वरूप म्हणजे अनघा लक्ष्मीचा आविर्भाव. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, हे शंकर भटा, माझे अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हीचा आधार असणारी स्त्री शक्तिरूपिणी अनघा हिला माझा वाम गाभात धारण केलेले आहे.
या तिन्हीचा आधार असणारी स्त्री शक्ती रूपिणी अनघा हिला माझ्या वामगाभात धारण केलेले असे माझे शक्ती स्वरूप आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, अरे शंकर भटा, या पंचदेव पहाडावर घडलेल्या लीलांचे, पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन चरित्रामृत कर. हे भविष्य काळातील भक्तांना स्मृतिदायक ठरेल. नाना शंका कुशंकाचे त्यात समाधान मिळेल. साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगाने भक्तिमार्ग सुलभ होईल. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभूंच्या दिव्य वाणीने विश्राम घेतला. तितक्यात श्रीपाद प्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकून निघाले आणि त्यामधून श्री पद्मदेवींचा आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आशीर्वाद झाला. श्रीपाद राज शरण प्रपत्ते. अध्याय 29 समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्यांच्या प्रत्येक चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.